खूपच उशीर झाला आहे आणि आज यांना मी अंडी आणलीत, कारण लाली खूपच आजारी आहे आणि ही लेकरं पण. चपात्या टाकलेल्या आहेत, आता काय काय खातात माहिती नाही येत. ये जरा. ए वीर आहे रे, वीर आहे तो डॉन, वीर आहे. चल इकडे चला, वीर येतो तिकडे बसलाय वीर. चला हे घ्या, खाऊन टाका सगळं, भरपूर दिले आता. लालीची तब्येत बरेच दिवस बरी नव्हती, म्हणून आज आम्ही तिच्यासाठी एक बॉक्स आणलाय बनवून. आणि इथं भीती वाटते खूप, अडचण, साप वगैरे बरेच काही काही असतात. असे पुठ्ठे टाकले होते. गणपताची पोती पण टाकलीत अशी. आणि हा पुठ्ठा पण आहे, आता काय माहिती कशी बसते ती. मला असं वाटतं खास तिच्यासाठी आणले, लालीसाठी. बघूयात आता काय होतंय. आणि स्वेटर पण आणलाय पप्पांचा. असा पुठ्ठा तयार केलाय, कारण तिची परत तब्येत खराब होऊ नये म्हणून. खूप अडचण आहे, पण काय करणार लेकरांसाठी, कारण जीवच एवढा लावला 8-10 वर्षापासून. आणि दादाची जीन्स, गोनपाट वगैरे असं आणून टाकलंय बघा. भीती वाटायला लागली खूप. चल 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 पटकन. इथून येणार असता कुठून? काल कोण सापडले नाहीत मला. चल वीर पटकन चल, चल तू चल बाप्पा पळ. खूपच अंधार झालाय, पप्पा ओरडायला लागलेत. चला चला ब्रुस, तू इकडं आला बर. चला चल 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 तिकडे ये. चला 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 चल ब्रुस चल. चला. हो भूक लागली, भूक लागली. चल इथं देते. थांब रे थांब.
2 मिनटं, 2 मिनटं. अरे थांब, सगळं का काढून पण द्याय नाही मला. चल इकडे या, इकडे या. थांब की जागा बघू दे मला, 2 मिनटं थांब, दिसाय नाही पण. अरे सावकाश. मला खातच आहे ना. काय इकडं सांगा खायला एवढ्या मोठ्या टेकडीवरती कधी लेकरं वरती येत नाहीत, पण खाली 3 किलोमीटरवरती खाली तिकडं कार्यालय आहे. आवाजामुळे लेकरं कुठं पण पांगायला लागलेत. लोकांनी थोडा तरी विचार केला पाहिजे. फटाके, डीजे, माणूस म्हणजे किती राक्षसी वृत्ती त्यांच्यात निर्माण झाली की लेकरांचा पण थोडा विचार करणार. काय करणार? तर बघा एवढा मोठा काळोख आहे, एवढी मोठी कमीत कमी 30 ते 40 एकरामध्ये ही टेकडी आहे ना. आम्ही आणि माझे मिस्टर आणि माझा डॉगी वीर एवढेच जण आहोत आम्ही आणि ही लेकरं. आणि इथं पण रात्रीचे साप खूप निघतं, त्याच्यामुळे खूप भीती वाटते आम्हाला. काल ही लेकरं मला सापडली नाहीत बघा, म्हणून मी आज शोधत शोधत आज ठरवलं होतं काही करून यांना शोधायचं आणि खायला द्यायचं. किती भुकेलेले आहेत, 2 दिवस झाले यांना अन्न पाणी नाही. ब्रूस खाली जा बरं का नंतर. मीरा, राणी, राजा, बाकीचे तर नाहीच भेटले अजून. आता लाईटीमुळे ह्यांना दिसतंय खायला, नाही तर काय दिसणार आहे लेकरांना. बापरे. माणसांनो खरंच थोडंसं सुधारा, तुम्ही लग्न करा, तुम्ही पारंपरिक आपले वाद्य आहेत, पण डीजेच्या आवाजामुळं खरंच व मुक्या प्राण्यांचं खूप त्रास होतात, पक्ष्यांचं. 2 दिवस झाले मी या लेकरांना शोधते काल सकाळपासून. स्वतःच्या हौसेसाठी लोक काही करायला लागलेत आणि हा पण एक जीव आहे हे विसरायला लागलेत.